नमस्कार. आता राज्यात पावसाचा जोर ओसरणार, काय आहे सविस्तर अपडेट पाहूयात या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. आज हवामान विभागाच्या मते मान्सून मुंबईत दाखल झाला असून उत्तर सीमेसह ठाणे, अहमदनगर, बीड या शहरातून लातूरपर्यंत विस्तरलेला आहे. दक्षिण भागामध्ये रायगड, मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव या भागांमध्ये मान्सून दाखल झाल्याचे हवामान विभागाने कळवले आहे. तर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आज रात्री मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, लातूर, नांदेडचे काही भाग, बीड, सोलापूर, धाराशिव, सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपासही रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे सुद्धा थोडाफार प्रमाणात पावसाच्या सरी मात्र पाहायला मिळणार आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण उद्याचा हवामानाचा अंदाज पाहूयात. उद्या सोलापूर, बीडचे काही भाग, धाराशिव, लातूरचे काही भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहेत. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.